हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज मिलिंद शेटचा भुंगा आणि पाखऱ्या विन झालेला आहे. तर नियोजन वगैरे कसं झालं होतं शेटना विचारूया. शेट, कसं नियोजन झालं होतं आणि किती दिवस अगोदर नियोजन झालं होतं?
नियोजन 2-3 दिवस पूर्व पहिलाच झालं होतं, कारण की पाखऱ्या आणि भुंगाची गाडी ही चांगली पळते. पाखऱ्या भुंगा, परत कुटरलीचं सोन्या भुंगा, घोटचा सर्जा आणि भुंगा या गाड्यांची गतीच वेगळी लागते आणि दोन्ही रस्त्यामध्ये पळतात म्हणून मला आवडतात. आता मागच्या वेळेला पण DSP ग्रुपचा आपला सरपंच पण टाकला होता. मी जास्त करून दोन्ही रस्त्यात पळणाऱ्या बैलांबरोबर पैरे करतो, कारण की बघत बघत जावा प्रत्येक वेळेला कोणाचा उजवीलाच नाव असतो, कोणाचा डावीला असतो, पण दोन्ही रस्त्यामध्ये खेळायला वेगळीच मजा असते. कोणावरती पण आपल्याला नावावरती आपल्याला खेळता येतो आणि कुठल्या पण रस्त्यामध्ये खेळता येतो. त्याच्यामुळे मी आतल्या बैलांच्या दोन्ही रस्त्याचाच पैरा करून त्यांच्याबरोबर पळायचा प्रयत्न म्हणजे एक हे ठेवतो.
आणि जरी बिनजोडला नाव सोडला बॅनरवर तरी दोन्ही साईड ठेवूनच नाव असतं.
दोन्ही रस्त्यात दोन्ही रस्त्यात खेळायलाच आवडतो, म्हणून दोन्ही रस्त्यातच मी नाव देतो.
आणि पाखऱ्याचं नियोजन म्हणजे पाखऱ्या आता घाटावर होता, कसं आणि कोणी नियोजन केलं होतं?
पाखऱ्याचं नियोजन मी आणि पाखऱ्याचे मालक प्रदीप भाऊ गीते कात्रपचे, त्यांचं आणि माझं बोलणं झालं. त्याच्यानंतर 2-3 दिवसापूर्वीच झालं होतं आणि त्यांनी पण हा बोलला आणि तेच नियोजन घडून आणलं आणि सुंदर अशी गाडी पळाली. आम्हाला अपेक्षा होती का आज जरा पाखरे आणि भुंगाची चांगली नामांकित गाडी होईल, पण शेवटी बरेचसे गाडा मालक इथून रिटर्न पण गेले.
हो.
आता ते गेले ते त्यांचं काय कारण मला नाही कळालं, पण आता जेव्हा संध्याकाळी ग्रुपला काही चर्चा होतील तेव्हा कळेल काय काय गोष्टी घडल्यात, काहीतरी अडचण आली असेल त्याच्यामुळे ते गेले असतील. आता बघूया.
भुंगाची आणि पाखऱ्याची गाडी घाटावर पण सतत पळालेली आहे आणि एक नंबर पण झालेला होता, पण तो हे झाला तुमचा, जाऊ द्या. पण आजची गाडी सुट्टी वगैरे कशी वाटली तुम्हाला?
सुंदर अशी सुट्टी होती. आपले विठ्ठल नाना त्यांचं पण अभिनंदन करेल, त्यांची जो मुलं सोडायला असतात त्यांचं पण अभिनंदन करेल, आमच्या पंकज ड्रायव्हरचं पण अभिनंदन करेल. नामदेव झाला, रामदास झाला, आमचा समीर मगर झाला, आमचा किरण शेलार झाला, तुमचा पूर्ण भंगारपाडा ग्रुप असतो, पाले बुद्रुकचा ग्रुप असतो, म्हणजे सगळे ग्रुपचं मी मनापासून धन्यवाद. कारण की जेव्हा त्यावेळेला मला भुंगा आपला पळायला निघतो त्यावेळेला तुम्ही सर्व मालक, सर्व म्हणजे भुंगाचेच मालक आहेत सर्व, तुम्ही आपला भुंगा स्वतःचा म्हणून सगळे सुट्टीला किंवा भुंगाच्या सोबत असतात, त्याचा मला खूप मनापासून धन्यवाद करावं असं वाटतं तुमच्या सगळ्यांचं.
आणि नानाशी कधी कॉन्टॅक्ट झाला होता?
नानांना रात्री 11:30-12लाच मी फोन केला होता, कारण की ज्या वेळेला ही गाडी पळते मला जास्त करून पंकजलाच बसवायचा होता, पण बोललो त्यांचं पण थोडं म्हणणं होतं का नानांना बसू द्या, कारण की बिनजोडला गाडी पळू द्या, जरा कशी पळते बघायची होती.
मग नानांच्या घरी, नानांच्या इकडं पण बैलं पळायला गेले होते, पण नानांनी आमच्या शब्दाचा मान ठेवला आणि रात्रीच 12 वाजता शेट ठीक आहे, मी 4-4:30ला निघतो. त्यांचं पण खूप मी ऋणी आहे. नाना आमच्या शब्दाला प्रत्येक वेळेला मान देतात, त्यांचं खूप मनापासून धन्यवाद करतो.
आणि नाना येतातच तुमच्या फोनवर.
100% तेवढंच तेच आज आम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये तेच संबंध जपत आलो. पश्चिम महाराष्ट्र असो, मुंबई असो, आपण जिथे जिथे संबंध जुळतो तिथे टिकवण्याचा प्रयत्न करतो मी आणि तसेच संबंध जुळून ठेवण्याचा प्रयत्न करतो.
हो.
तसेच संबंध खातीर आज नानांचे आणि माझे संबंध आहेत. नाना आमच्या ग्रुपसाठी, आमच्या सगळ्यांसाठी आज इथे मुंबईला आलेत, त्यांचं welcome आहे.
हो. आणि नानांबद्दल विचारायचं झालं तर म्हणजे आता नानांनी वासरू घेतलाय, नवीन वासरू घेतलाय, तो आपल्या भुंगाशी दिसेल का?
नानांनी ठरवलं तर नानांच्या कुठल्याही दावणीतल्या बैलामध्ये नानांनी ठरवायचं का भुंगाबरोबर पळायचं, तर नानांसाठी कधीच नाही, कुठल्याच बैलासाठी आपला नानांनी, नाना जेव्हा नानांकडे गेल्यावर ते नानांनी काही करावं, त्या नानांनी त्या वासरांमध्ये पळू दे किंवा काही त्यांच्या नियोजनामध्ये ते मला माहिती आहे का भुंगा आणि भुंगाला आणि त्याच्यासोबतचा बैल गुलालात राहील असंच नाना नियोजन करतील.
आपल्या मुंबईमध्ये आणण्याचा काय विचार आहे?
बघूया ना, पळू द्या. आता मला माहीत पण नाही, नानांनी नवीनच वासरू आहे, तर मी अजूनपर्यंत बघितला पण नाही. पण नाना बोलले त्या टायमाला, नाही तर आपली चर्चा झाली होती, 100% आपण आणायचा प्रयत्न करू.
आता पाखऱ्याची गाडी आणि भुंगाची गाडी आपली घाटावर पळालेली आहे आणि मुंबईमध्ये कसा स्पीड वाटतं तुम्हाला?
छान पळाली गाडी, म्हणजे ती पण गाडी मैत्रीपूर्ण झाली. आदनान पटेल तळोजाचे, गुड्डू पटेल, त्यांची आमची मागेही शरद झाली होती.
हम्म.
छान पळाली, पण काय प्रदीप भाऊ गीते यांचं नाव होतं, त्यांनी फिरवलं आणि ही गाडी होती त्यांना माहीत नसेल, त्याच्यामुळे त्यांनी नाव फिरवलं आणि सुंदर अशी गाडी पळाली आणि अंतरत गाडी झाली.
आणि आपली तेजाची आणि फायरची पण गाडी जमलेली.
गाडी ती पडली गाडी काय कारणास्तव त्या गाडीचा थोडा वादही झाला. गाडी रात्री व्हॉट्सअपला किरण आपले मित्र भाऊ आहेत त्यांची गाडी फायरची जमली होती, त्याला फायरची जमली होती तर <clears throat> व्हॉट्सअपला जेव्हा जमली त्यावेळेला मी मागच्या वेळेला सांगितलं होतं का आपली 3-3 4-4 बैलं असतात.
हम्म. हम्म.
किरण ला रात्रीच बोलत गाडी जमते, त्यांना 1 वाजताचा टायमिंग दे, 1 ते 3 2:30-3 पर्यंत ती गाडी मला माहिती होईल. आणि त्याच्यानंतर कारण की भुंगाचं नाव वगैरे असतो त्यावेळेला भुंगा निघाल्यानंतर सगळी पोरं सगळी गडबड गडबड होते आणि 2-2 3-3 गाड्या खालच्या या प्रकारामुळे होत नाही.
हो. हम्म.
खाली जेव्हा आम्ही 1 वाजता गाडी घेऊन गेलो, ती गाडी आमच्या बाजूला होती, पण त्यांनी गाडी खाली नेली, परत नेली आणि त्याचा छकड्याचा काय प्रॉब्लेम होता काय होता, पण 1 ते 2 तास मी स्वतः गाडी घेऊन खाली उभा होतो.
हो.
खाली उभा राहण्याचा गर्दी भरपूर असल्यामुळे त्या तेजा खाली थोडा उडतो वगैरे आणि मस्ती जाम करतो, त्याच्यामुळे तेजाच्या पायाला पण लागला. पण नंतर ही गाडी जमल्यानंतर आम्ही ही गाडी खाली घ्यायला आलो. त्याच्यानंतर कमिटीने आमच्यावरती थोडा आरोप पण केला, कारण की कमिटीला माहीत पण नव्हता काय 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 झालं. कारण की ज्या वेळेला आमची व्हॉट्सअपला गाडी आपण का जमवतो, कारण की गाडी लवकर व्हावा आणि ज्या बिंजोरच्या गाड्या आहेत त्यानंतर आपल्याला खेळायला थोडं, कारण की बिंजोरच्या मोठ्या मोठ्या गाड्या कधी कधी जमत नाही.
हो. हो.
आपण लवकरात लवकर गाडी प्रयोग करतो, कारण की आज तुम्हाला पण स्वतःला माहिती आहे, मी इथे 11 वाजता टच झालो ह्याच कारणाने, कारण की 12, 12:30, 1 वाजता गाडी काढल्यानंतर 1 ते 1:30, 2, 3 वाजेच्या आतच एक गाडी झाल्यानंतर दुसरी पण गाडी आपल्याला खेळता येते. पण कमिटीचं थोडं वाईट वाटलं. कमिटीचे खालचे जे सुट्टी मेकर ते आम्हाला बोलतात तर पुढच्यापासून तुम्ही अड्ड्याला आमच्या येऊ नका. हार्दिक अभिनंदन आहे त्यांचा, आम्ही त्यांचा मान ठेवू. पुढच्या टायमाला अड्ड्यामध्ये आम्ही येणार नाही, कारण की बघा आमची चुकी नसताना जर तुम्ही आम्हाला अड्ड्याला बोलवत नसाल तर आम्हाला ही गोष्ट तुमची मान्य आहे. आमची बैलं कधीच या ओल्याच्या फाटीवरती दिसणार नाही, हे मी तुम्हाला या यूट्यूब मार्फत सांगतो. कारण की माझी चुकी नसताना किंवा माझ्या जी भुंगाची फायरची तेजाची फॅन्स जे असतात, जे आमचे सुट्टी मेकर असतात, सोबत असतात, ती ओरिजिनल बैलाचे मालक असतात. जर तुमच्या गावामध्ये येऊन जर आमचा अपमान होतो तर ते आम्हाला कुठंतरी थोडं चुकीचं वाटतं. कारण की बघा याच्यामध्ये तुमची ग्रामस्थ म्हणून काही चुकी नव्हती. आम्ही आमचा जो टायमिंग होता त्या टायमाला आम्ही पोहोचलो होतो. आमच्या दोन दोन गाड्या जमल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही ते बैल त्यांचे लेट येणार होते म्हणून त्याच्यामुळे आम्ही तिथं बैल उभं ठेवून दुसरी बैलं आणायला आले. तर एवढं सगळं जर आम्हाला ऐकायला लागत असेल आमची चुकी नसताना, तर मग ठीक आहे, पुढच्या वेळेला आम्ही विचार करू तिथे येण्यासाठी.
चला, आजचा गुलाल झाला.
धन्यवाद, धन्यवाद.
अभिनंदन.
दुसरी पण गाडी जमले आमची आता, तेच मला फोन आला होता. आता डावीला 100% उलव्याचा माद्या आणि कुठला बैल आहे?
आता आपली डावी साईड आहे का?
कोण माहित नाही.
उलव्याचा माद्या, त्यांची गाडी आहे. त्यांच्यावरती डाव्या साईडने आता प्रेक्षकांना डाव्या साईडला पण भुंगाने पाखऱ्या पळताना दिसेल.
प्रेक्षकांचा पण भरपूर उत्साह असते भुंगा अड्ड्यामध्ये आल्यावर.
100% बघा त्यांचं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून तो आज ह्या स्टेजला पळतो.
हो.
तुमच्यासारखे मित्रमंडळीचा आशीर्वाद असतो. आज भुंगा ज्या वेळेला निघतो त्यावेळेला रस्त्यातून जाताना पण आपल्यासारखा सर्वसामान्य गाडा मालकांना अभिमान असतो, कारण की प्रत्येक पोराच्या प्रत्येक माणसाच्या तोंडावरती भुंगा भुंगा असं नाव ऐकल्यानंतर आम्ही पण जे कष्ट करतो, आमचे जे सहकारी कष्ट करतात त्यांना त्याचं समाधान वाटतं.
हो. आणि आज बहुतेक अड्ड्यामध्ये कोणालाच माहिती नव्हता का भुंगाची आज पाखरे आहे म्हणून.
काय होतं, हा खेळच असा आहे, थोडा का लपून चपून असतो आणि प्रत्येक वेळेला जर आपण प्रत्येक गोष्टी सांगत सुटलो तर तसं समोरचं नियोजनही करतो.
हो.
आपल्याला जर जिंकायचं असतं आणि ह्या क्षेत्रामध्ये टिकून राहायचं असतं तर कुठंतरी काहीतरी लपून छपून कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत. ओपन सगळ्या गोष्टी केल्या तर आपला सोबतचाही आपल्या पाठीवरती वार करून जाईल असं सांगतो.
बरोबर. चला, अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.